नाव सांगण्यासाठी चेंडू, पहिला डोस, पहिली मात्रा, पहिला रती, सुरेख चार धावा.
चार रन.
पुन्हा एकदा. अहो, काय कट केले, काय शॉट केला, भरपूर वेळ वाट पाहिली म्हणजे ओढा.
एक रन.
अहो, करण आणि रनआउटची संधी, परंतु जबरदस्त रनिंग बिटवीन the wicket आणि आता मात्र वाईट चेंडू.
एक रन. Wide ball.
ओहो, एक धावेवर समाधान. अप्रतिम असा चेंडू, गुड लेंथ.
एक रन.
ओहो, फुल लेंथ डावा चेंडू, स्वीप शॉट करण्याचा प्रयत्न, फटका मात्र फसलेला आहे.
एक रन.
धावसंख्या झाली नऊ.
एक रन.
टाकला चेंडू, अप्रतिम स्ट्रोक, अप्रतिम डन डन खण खण.
चार रन.
पुन्हा एकदा आनंद लोके. ओहो, काय शॉट खेळला मित्रांनो बघा, जबरदस्त Sweep shot.
चार रन.
Ball मात्र डॉट झालेला आहे.
एक रन.
चांगला धावा सेट केलेले आहेत.
एक रन.
चेंडू मात्र तुम्हाला. ओहो, रिव्हर्स शॉट, काय शॉट मारला, डबल सुपला, जबरदस्त.
एक रन.
शेवटचा बॉल टॅप केलाय, टपली दिली आहे, परंतु चांगली फिल्डिंग. बघा काय बॉल टॉस केलेला आहे.
एक रन.
हो, पॉइंटला मारण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र खूप गेलाय, किपरने पूर्ण कमी.
Dot ball.
हा बघा काय बॉल टाकला, बर्थडे गिफ्ट होतं की काय. जेव्हा जेव्हा संघाला गरज होती तेव्हा विकेट त्याने मिळवलेले आहेत. पुन्हा टपली देण्याचा प्रयत्न आणि कुणाने मात्र काय केलेलं आहे,
एक रन.
विराजमान झालेला आहे. फुलटॉस चेंडू, ओहो काय शॉट खेळला मित्रांनो, अप्रतिम स्ट्रोक.
चार रन.
सारख्या एका खेळाडूचं निधन झालं होतं. ओहो काय नाचतोय, dancing the ground on the rise केला शॉट.
एक रन.
पुन्हा एकदा अप्पू, ओहो आणि कुणाल काय रनिंग करतो, आपल्या संघाला आटापिटा करतोय.
एक रन.
ओहो, स्ट्रेट ऑन the rise केला शॉट, चार धावेसाठी सफल झालाय.
चार रन.
ओहो, अप्रतिम स्ट्रोक, अप्रतिम चांगला चेंडू गॅदर केलाय, खरोखर अप्रतिम धावा शुभम लोखंडेच्या बॅट मधून पाहिले आपण.
एक रन.
एक धाव पूर्ण, स्ट्राईकला शुभम लोखंडे येतोय काय, याच्याकडे नक्कीच सर्वांचं लक्ष असेल.
एक रन.
हो, अंडर राईज केलाय शॉट, जबरदस्त हवा.
चार रन.
पुन्हा एकदा क्रॉस खेळण्याचा प्रयत्न, फटका फसलेला.
विकेट.
पुन्हा एकदा डावा चेंडू, हो स्वीप खेळण्याचा प्रयत्न, पंचा घेतो.
Wide ball.
याच्याकडे नक्कीच सर्वांचं लक्ष असेल.
Wicket.
आता मात्र फलंदाज बाद झालेला आहे. चांगली बॅटिंग केली होती आधीच्या मॅच मध्ये. बॉलिंग साठी आहे करण सोडा. हो, सुरेख कसा चेंडू, परंतु पंचांचे ओहो, हवेमध्ये हवेमध्ये चेंडू जातोय, परतावा लागेल ना मुन्ना.
Wide ball. Wicket.
पुन्हा एकदा अप ट्रॅकर बॉल टपली दिलेली आहे.
पॉइंट मारत नाही.
एक धावेवर समाधान, धावसंख्या जाईल.
एक रन.
पुन्हा एकदा करण सोडा, काय बॉल टाकला.
No ball.
पुन्हा एकदा करण सज्ज झालाय. स्ट्राईकला बॅटर हितेश. टाकला चेंडू अप्रतिम, आता कॅचची संधी, परतावा लागेल.
Wicket.
Back to the pavilion. मोठा करने वालों को दुनिया नमस्कार करते. ओ अप्रतिम चेंडू, एक धावेवर समाधान. स्ट्राईकला आनंद लोके.
एक रन.
हो, भरपूर वेळ वाट पाहिली, एक धावेवर समाधान मधला.
एक रन.
पुन्हा एकदा करण सोडा. ओहो, अप्रतिम स्ट्रोक, अप्रतिम कमबॅक केलेला आहे.
चार रन.
चार धावे. सनी ओल्ड is gold, जुनं ते सोनं. काय चेंडू टाकलेला आहे, पूर्ण नजर ठेवली तेवढ्याच ताकदीचा चेंडू पाहायला भेटला.
एक रन.
टाकेल तो.
प्रस्थापित केलेला आहे. हो, अप्रतिम स्ट्रोक, बाबू सरांचं स्वागत केलेलं.
चार रन.
टाकला चेंडू, आता मात्र दिशाहीन गोल.
Wide ball.
मार.
हो, बॅकफुटला चेंडू टाकला, बुंदा नक्कीच पाहिला आपण केलेले आहेत.
एक रन.
मार.
हो, आता furniture loss, Furniture loss, कीच घेतलेले स्टंपला.
wicket.
हो, रिव्हर्स शॉट आलेला, रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलाय सॅम्युल, जबरदस्त.
चार रन.
हो, शफल झालाय, अक्रॉस क्रॉस शॉट, स्क्वेअरला जातो, एक धावेवर समाधान.
एक रन.
एकवीस धावा आता मात्र झालेले आहे. हो, चांगली बॅटिंग करतोय संघासाठी.
एक रन.
पुढे एक धाव, फाईन लेगला चेंडू ट्रॅव्हल झाला, एक धाव धावा एकवीस धावा दोन ओव्हर मध्ये टाकले.
एक रन.
आता बॉल मात्र बॉल बघा कुठे टाकला.
Wide ball.
हो, चांगला शॉट केलेला आहे, परंतु एक धावेवर समाधान. मी मिड विकेटला जातो चेंडू.
एक रन.
पुन्हा एकदा शुभम लोखंडे. हो, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, फटका मात्र फसले. नक्कीच बॅटर नाखुश असेल.
एक रन.
हो, पुन्हा एकदा स्वीप शॉट खेळण्याचा प्रयत्न.
एक रन.
देखने वाले आंखें और महसूस करने वाला दिल, जबरदस्त काय फिल्डिंग, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, जबरदस्त फिल्डिंग.
एक रन.
टाकला चेंडू, अप्रतिम अप्रतिम स्ट्रोक केलेला आहे. किती वाट पाहिली, आता मात्र बनवायचे आहेत.
एक रन.
पाच जर चेंडू विराजने पूर्ण टाकल्या तर नक्कीच मॅच फिरू शकते. अहो, काय स्ट्रोक केला आणि खेळाडू मात्र हल्ला.
चार रन.
हो, आता मात्र वाईट चेंडू, सफल झालाय, सफल झालाय.
Wide ball.
Furniture loss, Furniture loss, नक्कीच नाखुश असेल.
Wicket.
वेगळं करावं लागतं. सफल झालाय, काय बॉल मारलाय सहा धावेसाठी गोल.
Wicket. Wide ball wicket.
पंचांनी मात्र वाईट चेंडू दिलेला.
पंचाने वाईड चेंडू दिला.
Dot ball.